yes news मराठीच्या संध्याकाळच्या पहा या short twenty news.
भाजपने आमदारकी अन भरघोस निधी देऊनही मोहिते पाटील नाराज, स्थिरीकरणामुळे अस्थिर.
या बातमीपत्राचे प्रायोजक
गणेश रामचंद्र आपटे, मंगळवार पेठ आणि लकी चौक आणि आता नव्या अलंकारांसह नवे दालन, रामकुटी सात रस्ता, Solapur.
गणेश रामचंद्र आपटे.
शरद पवार यांना वैतागून अकलूजच्या मोहिते पाटलांनी दोन हजार एकोणीस साली भाजपमध्ये प्रवेश केला. माळशिरसमधून आमदार राम सातपुते आणि माढा लोकसभा मतदारसंघातून रणजित नाईक निंबाळकर यांना भरघोस मताधिक्य दिल्यामुळे भाजपने आमदार रणजितसिंह मोहिते पाटील यांना विधान परिषदेची आमदारकी बहाल केली. मात्र कृष्णा भीमा स्थिरीकरणामुळेच मोहिते पाटील घराणे आता अस्थिर झाले आहे. भाजपमध्ये प्रवेश करताना देवेंद्र फडणवीस यांच्याकडून कृष्णा भीमा स्थिरीकरण ही योजना करू असे आश्वासन मोहिते पाटलांनी घेतले होते. मात्र पाणी वाटपासंदर्भात लवाद असल्यामुळे या योजनेऐवजी फडणवीस यांनी जागतिक बँकेकडून नीरा देवघर प्रकल्पाअंतर्गत नीरा देवघर उजवा मुख्य कालवा माळशिरस आणि सातारा जिल्ह्यात करण्यासाठी तब्बल नऊशे सदुसष्ट कोटी रुपये मंजूर केले. आचारसंहिता जाहीर होण्यापूर्वी यांचे टेंडर देखील निघाले. मात्र या योजनेचे श्रेय खासदार रणजित निंबाळकर यांना जाते. यामुळेच मोहिते पाटील दुखावले. भाजपने मोहिते पाटलांना आमदारकी देऊन पीडब्ल्यूडी जलसंधारणाच्या माध्यमातून कोट्यावधी रुपयाचा निधी दिला. शिवाय मोहिते पाटलांना कोट्यवधी रुपयांची मदत केली. असे असताना मोहिते पाटलांनी भाजप विरोधात बंडाचे निशाण घेतले आहे आणि शरद पवारांची तुतारी हाती घेण्याचा निर्णय घेतला आहे. अख्खे मोहिते पाटील कुटुंब आज मुंबईमध्ये तळ ठोकून आहे. डीसीसी बँकेचे असलेले सुमारे चारशे पाचशे कोटींचे थकीत कर्ज तसेच आर्थिक संकटात सापडलेले मोहिते पाटील कुटुंबीय ईडी, सीबीआय, इन्कम टॅक्स अशा यंत्रणांचा वापर करणाऱ्या भाजपविरोधात जाणार नाहीत असे जाणकार सांगतात. आजच राष्ट्रवादीची तुतारी हाती घेणार असे जयसिंह मोहिते पाटील म्हणाले होते. संध्याकाळपर्यंत तरी मोहिते पाटलांचा कोणताच निर्णय पुढे आला नाही. हाती तुतारी घेतल्यानंतर पदरी काहीच पडणार नाही. त्यामुळे मोहिते पाटलांच्या भूमिकेकडे राज्याचे लक्ष लागले आहे. शिवसेना ठाकरे गटाचे जिल्हा संपर्क प्रमुख अनिल कोकीळ यांनी जनवात्सल्य निवासस्थानी आमदार प्रणिती शिंदे यांची घेतली भेट. म्हणाले, प्रणिती शिंदे यांच्या विजयात शिवसेनेचा मोठा वाटा असेल. Solapur आत दिवसभरात कधी ऊन तर कधी ढगाळ वातावरण. गुरुवारी नोंदवले एक्केचाळीस अंश डिग्री सेल्सिअस इतके तापमान.
लॉर्ड्स प्ले अँड लॅमिनेट्स, Solapur आतील सर्वात मोठे प्लायवूड लॅमिनेट्स आणि सॅनिटरी वेअरचे showroom, W I T college समोर, दत्तनगर, Solapur.
आमदार राम सातपुते यांनी सुशीलकुमार शिंदे यांच्यावर टीका केल्यामुळे आमदार प्रणिती शिंदे यांनी राम सातपुते यांच्यावर केली सडकून टीका. अजित पवार विरोधात वल्गना करणाऱ्या विजय शिवतारे यांचे बंड भाजपकडून करण्यात आले थंड. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री फडणवीस आणि अजितदादांनी केले विजय शिवतारे यांचे स्वागत. सन दोन हजार सतरा मधील एका भ्रष्टाचार प्रकरणात अजित पवार गटाचे नेते खासदार प्रफुल्ल पटेल यांना सीबीआयने दिली क्लीन चिट.
Solapur के इतिहास में पहली बार छोटे फंक्शन के लिए हॉल रेंट होगा जीरो रुपए. स्पाइस एंड आइस इवेंट्स की सुपर सेवर ऑफर. कोई भी छोटे फंक्शन के लिए आज ही संपर्क करें spice and ice events.
Gupta lamps, सोलापुरात नवं ते हवं आणि आम्ही ते द्यावं. आपले ऑफिस, घर आणि परिसर लखलखीत आणि दैदिप्यमान करण्यासाठी लॅम्प्स आणि झुंबर्सचे एक भव्य दालन. पीओपी लाईट्स, आकर्षक झुंबर, डेकोरेटिव्ह लाईट्स तसेच प्रोफाईल लाईट यासह असंख्य व्हरायटीज उपलब्ध. पत्ता गुप्ता लॅम्प्स, सिद्दीकी कॉम्प्लेक्स, जुना एम्प्लॉयमेंट चौक, Solapur. मोबाईल चौऱ्याण्णव बावीस पंचेचाळीस त्र्याहत्तर चौऱ्याऐंशी.
देशातील सहाशे वकिलांनी सरन्यायाधीश धनंजय चंद्रचूड यांना पत्र लिहून देशभर सुरू असलेल्या लोकशाहीच्या विरोधातील कारवाईबद्दल व्यक्त केली चिंता. यावर पंतप्रधान नरेंद्र मोदी म्हणाले, घाबरणे, धमकावणे ही काँग्रेसची संस्कृती. खंडणी रॅकेट तयार करणे हा ईडीचा हेतू. अरविंद फार्माने पंचावन्न कोटींचे निवडणूक रोखे भाजपला दिले, केजरीवालांचा गौप्यस्फोट. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत अभिनेता गोविंदाचा शिवसेना शिंदे गटात प्रवेश. वायव्य मुंबईतून लोकसभेची उमेदवारी मिळणार. घरातच पाय घसरून पडल्यानं दिलीप वळसे पाटील यांचा हात फ्रॅक्चर, पुण्यातील एका खासगी रुग्णालयात दाखल. मागील पाच वर्षात केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्या संपत्तीत एक्कावन्न टक्क्यांनी वाढ, निवडणुकीच्या प्रतिज्ञापत्रात दिली माहिती.
विश्वनाथ कन्स्ट्रक्शन, जागा तुमची, रचना, व्यवस्था आणि निर्मिती आमची. विश्वनाथ कन्स्ट्रक्शन, आपल्या जागेवर स्वप्नातील बंगला, अपार्टमेंट बांधण्यासाठी, अत्यंत दर्जेदार बांधकाम करून घेण्यासाठी, आपली वास्तू सुयोग्य किमतीमध्ये करण्यासाठी, सुनियोजित वास्तू रचनेत बनवण्यासाठी आजच विश्वनाथ कन्स्ट्रक्शन बरोबर ॲग्रीमेंट करा. चला तर मग आपल्या जागेवर सुसज्ज बांधकाम करण्यासाठी विश्वनाथ कन्स्ट्रक्शन बरोबर करार करूया. विश्वनाथ कन्स्ट्रक्शन, पद्मशाली चौक, Solapur. संपर्क योगेश हावले, मोबाईल सत्याहत्तर शून्य नऊ पंच्याऐंशी वीस शून्य आठ.
पैसे घेऊन नाना पटोलेंकडून उमेदवारी दिली जातेय, काँग्रेसचे माजी आमदार सेवक वाघाये यांचा गंभीर आरोप. नवनीत राणांच्या भाजप उमेदवारीला शिंदे गटाचे अभिजित अडसूळ, बच्चू कडूंचा विरोध, अपक्ष निवडणूक लढण्याचा इशारा. भुजबळ यांच्या उमेदवारीची चर्चा रंगताच हेमंत गोडसेंनी पुन्हा मुंबई गाठली. नाशिकच्या जागेवरून महायुतीत नवा वाद सुरू. एकनाथ शिंदेंनी पन्नास कोटी घेऊन स्वतःचा इमान विकलाय, संजय राऊतांची शिंदे गटावर टीका. काँग्रेसला मोठा धक्का, रामटेकच्या उमेदवार रश्मी बर्वे यांचे जात वैधता प्रमाणपत्र रद्द, नवा उमेदवार द्यावा लागणार.
व्ही आर पवार सारीज मधील वधूला आयुष्यभर आठवणीत राहतील अशा दोन आकर्षक गोष्टी म्हणजेच ब्रायडल शालू आणि घागरा. डिझायनर लाचा, डिझायनर वर्क सारीज, सिल्क तसेच रिसेप्शनला लागणारे वन पीस अगदी अत्याधुनिक पद्धतीने बनवलेला. ब्रायडल शालू आणि घागरा सोबत शूटिंग, शर्टिंग व ड्रेस मटेरियलसाठी अवश्य भेट द्या. व्ही आर पवार सारीज, साठी गल्ली, Solapur. मोबाईल पंच्याण्णव बावन्न चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस नव्याण्णव.
ठाकरेंची साथ सोडून तुमच्यासोबत आलोय, शिंदे गटातील नेत्यांची उघड नाराजी, सर्वेच्या नावाखाली भाजप गंडवत असल्याचा आरोप. लोकसभा निवडणुकीत Maharashtra एकीकरण समिती बेळगाव लोकसभा निवडणुकीच्या मैदानात उतरणार. धाराशिव लोकसभा मतदारसंघात नवा तिढा, माजी सनदी अधिकारी प्रवीणसिंह परदेशी राष्ट्रवादीच्या घड्याळाऐवजी भाजपच्या कमळावर निवडणूक लढवण्यास तयार. प्रवीणसिंह परदेशी धाराशिव मतदारसंघात न उभारल्यास ओमराजे निंबाळकर यांच्या विरोधात तानाजी सावंत यांना मैदानात उतरवण्याचा प्लॅन.
yes news मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.